नमस्कार मित्रांनो, दिवंगत अभिनेता इंदर कुमारची अभिनय कारकिर्दी आणि वैयक्तिक आयुष्य कायम चर्चेत राहिलं. इंदर कुमारनं आपल्या कारकिर्दीत सुमारे वीस चित्रपटांमध्ये काम केले. सुपरस्टार सलमान खान सोबतची त्यांची मैत्री खूप गाजली होती. दोघांनी वॉन्टेड, तुमको ना भूल पाएंगे आणि कहीं प्यार ना हो जाए यांसारख्या चित्रपटांमध्ये काम केले. तुम्हाला माहितीये, इंद्र कुमार एका मराठमोळ्या अभिनेत्रीच्या प्रेमात वेडा होता. ज्या मराठमोळ्या अभिनेत्रीच्या प्रेमात इंदर कुमार आकंठ बुडाला होता ती अभिनेत्री म्हणजे ईशा कोप्पीकर. ईशाच्या प्रेमात इंदर कुमार कधीही त्याच्या पत्नीवर प्रेम करू शकला नाही. ईशा आणि इंदर कुमार यांनी एकमेकांना बारा वर्षे डेट केले, पण अखेर त्यांचे ब्रेकअप झाले. इंदरची पहिली पत्नी सोनल करिया हिने एका मुलाखतीत खुलासा केला होता की ईशापासून वेगळं झाल्यानंतरही इंदर तिच्या प्रेमात होता आणि तो तिला कधीच विसरू शकला नाही. सोनलने त्यांच्या घटस्फोटामागे ईशा हे एक महत्त्वाचे कारण असल्याचं म्हटलं होतं. इंदरनं सोनलशी घटस्फोट घेतल्यानंतर दोन हजार नऊ मध्ये कमलजीत कौरशी लग्न केले, पण हे लग्नही त्यांचं त्याच वर्षी तुटले. त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये त्याने पल्लवी सराफशी तिसरे लग्न केले, पण दोन हजार सतरा मध्ये ते दोघेही वेगळे झाले. शेवटच्या क्षणापर्यंत इंदरला आयुष्यात शांतता मिळाली नाही असे म्हटले जाते. अठ्ठावीस जुलै दोन हजार सतरा रोजी पहाटे दोन वाजता अंधेरी येथील राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूने त्यांच्या दुर्दैवी आयुष्याचा अंत झाला.